हाय सगळ्यांना. झाली चहा पाणी सगळ्यांची? आता वाजले 5:30. आमचं चालू आहे मटेरियल पॅक करणं. पापड खार, डिंक, उन्हाळ्यात जे लागतं ते पॅक करणं चालू आहे. काय भरताय हो?
पापड खार.
हे बघा, हे पापड खार आहे. पॅकिंग करताय पापड खारची. डिंक हे असे पुड्यात पॅकिंग करतो आम्ही. हे बघा, डिंक. हे बघा, हे दुकानामध्ये बघितलंच असेल तुम्ही असे पॅकिंग. हे डिंक आहे. आज दिवसभर हेच काम चालू होतं आमचं. एक चमचा टाकून हे बघा कसे पॅक करतात.
हाय सर्वांना.
मुलगा आहे, मुलगा अभ्यास करतोय. माझे हे बघा, आता मी पॅकिंग करणार आहे पुठ्ठ्यावर. हे डिंक पॅक केलाय तसा पुठ्ठ्यावर पॅक करणार आहे. बघा, तुमचे झाले का उन्हाळी कामं सगळे? कुरडाया, पापड. हे बघा, 10 पीस इकून लावायचे, 10 पीस इकून, टोटल 20 हे असतं ते.
बघा, एक साईड झाली लावणं. बघा, या मदत करायला आमची. पापड खार, डिंक, पापडाचा कलर, खायचा कलर म्हणत नाही का आपण बिर्याणीला वगैरे टाकतो, तो पण चालतो या दिवसात. तुरटी, पुड्या लावते त्याला. हे बघा एक सॅम्पल. कशी वाटली आमची पॅकिंग? आम्हाला पापड खारची ऑर्डर करा, डिंकाची ऑर्डर करा. छान आहे का? छोटासा व्यवसाय आमचा. या व्यतिरिक्त आम्ही चॉकलेट, पॅकिंगचे मसाले, आंबारी, एव्हरेस्ट मसाला, AMचे मसाले, वेफर, चॉकलेट, बिस्किट, घासण्या, म्हणजे कोरडा किराणा सगळा आमच्याकडं असतो. ते दुकानावर सेल करत असतात. बघा, ते पण भरताय, करताय पॅकिंग. खायची माती, चिंचुके, सूर्यफुलाच्या बिया सगळं असतं आमच्याकडं. ज्याला खाऊ वाटलं त्यानं कमेंटमध्ये सांगा. जवळ असल्यावर घरपोच आणून देऊ. ते त्याच्या पॅकिंगमध्ये आता. हाय सगळ्यांना, कसा वाटला आजचा ब्लॉग आमचा कमेंटमध्ये सांगा. आमची पॅकिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. शुभरात्री सगळ्यांना. अजून दिवस माळतोय. धन्यवाद.
हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ.